येशु ख्रिस्त स्वतःसाठी व त्याच्या शिष्यासाठी यहोवा देवाकडे प्रार्थना करतो. योहान अध्याय 17 ओवी 1 ते 19. येशू ख्रिस्ताला यहोवा देवाने मानवजातीच्या उद्धारासाठी काय दुःख सोसावे लागेल ते दाखवल्यानंतर तो शिष्यांना म्हणतो, तुम्ही मला एकटे सोडून जाल तरी मी एकटा नाही तर यहोवा देवबाप माझ्याबरोबर आहे. मी तुम्हाला या गोष्टी अशासाठी सांगितल्या आहेत, माझ्यामध्ये तुम्हाला शांती असावी. जगामध्ये तुम्हाला संकट आहे, परंतु धीर धरा, मी जगाला जिंकले आहे. असे बोलल्यानंतर येशूने आपले डोळे वर आकाशाकडे लावून म्हटले, हे यहोवा बापा, वेळ आली आहे, तू आपल्या पुत्राचे गौरव कर, अशासाठी की पुत्राने तुझे गौरव करावे. तू मला जे शिष्य दिले आहेत ते सर्वांना तू सर्व काळचे जीवन दे, यासाठी की सर्व माणसावर तू त्याला अधिकार दिला, त्याप्रमाणे त्याने तुझे गौरव करावे. यहोवा देवाने येशू ख्रिस्ताच्या मुखात शब्द टाकले व त्याच्याकडून वधून घेतले की सर्व काळचे जीवन हेच आहे की तू जो एकच खरा देव यहोवा त्या तुला व ज्याला तू पाठवले त्या येशू ख्रिस्ताला सर्व जगाने ओळखावे. व ज्या यहोवा देवाने मला जे काम करायला दिले होते ते संपवून मी पृथ्वीवर यहोवा देवाला गौरविले. तर आता हे बापा यहोवा, हे जग होण्यापूर्वी तुझ्याबरोबर मला जे गौरव होते त्याकडून तू आपणाबरोबर माझे गौरव कर. जे प्रेषित जगांतून तू मला दिले त्यांना मी तुझे नाव यहोवा हे प्रकट केले आहे. ते तुझे होते व ते तू मला दिले आणि त्यांनी तुझी वचने पाळली आहेत. आता ते जाणतात की जे काही तू मला दिले ते सर्व यहोवा देव बापा तुझ्यापासूनच आहेत, कारण जी वचने तू मला दिली ती मी शिष्यांना दिलेली आहेत आणि त्यांनी ती आत्मसात केली आहेत. मी तुझ्यापासून निघून आलो आहे हे त्यांनी खरोखर ओळखले आहे. आणि यहोवा देव बापा, तू मला पाठवले असा त्यांनी विश्वास धरला आहे आणि त्यांच्यासाठी मी विनंती करतो. मी सर्व जगासाठी विनंती करीत नाही, तर जे शिष्य तुझे होते ते तू मला दिले त्याच्यासाठी मी विनंती करतो, कारण ते तुझेच होते आणि जे माझे ते सर्व तू दिलेले तुझे आहे आणि मी त्यांच्यामध्ये गौरविला आहे. यापुढे मी या जगात नाही, परंतु शिष्य जगात आहेत. मी तर तुझ्याकडे येत आहे. हे पवित्र यहोवा देव बापा, जे पवित्र नाव यहोवा तू मला कळवले आहे त्या तुझ्या नावात तू त्यांना राख, यासाठी की जसे आपण एक आहोत तसेच त्यांनी एक व्हावे. मी शिष्याबरोबर होतो तोपर्यंत यहोवा हे नाव तू मला कळवले, त्या तुझ्या नावात मी त्यांना राखले आणि मी त्यांना सांभाळले. आणि जो नाशाचा मुलगा यहुदा इस्करियोत याच्या नावावाचून त्याच्यातला कोणी नाश पावलेला नाही, यासाठी की शास्त्रलेख पूर्ण व्हावा. परंतु आता मी तुझ्याकडे येत आहे, त्याच्यामध्ये माझा आनंद पूर्ण केला जावा म्हणून मी या गोष्टी जगात सांगतो. मी तू दिलेला शब्द दिला आहे आणि जसा मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाहीत, म्हणून जगाने त्यांचा द्वेष केला. तू त्यांना जगांतून काढून घ्यावे अशी मी विनंती करीत नाही, तर तू त्यांना वाईटापासून राखावे अशी विनंती करतो. जसा मी जगाचा नाही तसे तेही जगाचे नाहीत. तू त्यांना खरेपणात पवित्र कर. तुझा पवित्र शब्द त्यांनी प्रचारावा, हाच खरेपणा आहे. जसे तू मला जगात पाठवले तसे मीही त्यांना जगात पाठवतो. आणि त्यांच्याकरता येशू ख्रिस्त म्हणतो, मीही स्वतः आपणाला पवित्र करतो, यासाठी की तेही खरेपणात पवित्र केलेले व्हावे. मग येशू ख्रिस्त देव आहे का? तर नाही, तो जगाचा मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक आहे. आपण यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळून एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने त्याच्यासमोर मांडूया, म्हणजे यहोवा देव त्या पूर्ण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.